Hello friends, मी सुवर्णा. या व्हिडिओमध्ये आपल्याला अशा पद्धतीने Paiping करायची आहे. अगदी सोपी अशी पद्धत आहे. तर मी दीड इंचाच्या क्रॉस पट्ट्या तिरकस अशा पद्धतीने मी त्या उरेब पद्धतीने म्हणतो आपण तशा पद्धतीने मी त्या कापून घेतलेल्या आहेत. त्या तुम्ही दीड इंचाच्या किंवा दोन दोन इंचाच्या घेऊ शकता. मी त्या दीड इंचाच्या घेतलेल्या आहेत, तुम्ही त्या दोन इंचाच्या घेतल्या तरीही चालेल. आणि त्या अशा पद्धतीने आपल्याला जोडून घ्यायच्या आहेत, परंतु कटिंग करत असताना आपल्याला तिरकस अशा पद्धतीने कटिंग करायची आहे. म्हणजे आपण जेव्हा त्या अशा पद्धतीने ओढतो तेव्हा स्ट्रेचेबल सारख्या अशा थोड्या ओढल्या जातात आणि स्ट्रेट अशा पद्धतीने कटिंग करायची नाही. नंतर अशा पद्धतीने त्या आपल्याला जोडून घ्यायच्या आहेत आणि त्यांच्यावर दाब शिलाई देऊन घ्यायची आहे. अशा पद्धतीने मी सर्व पट्ट्या ह्या जोडून घेत आहे. त्या पट्ट्या मी अशा जोडून घेतल्या आणि नंतर आपण जिथं शिलाई केलेली आहे त्या एक्स्ट्राच्या पट्ट्यांची आपल्याला कटिंग करून घ्यायची आहे. ह्या एक्स्ट्राच्या भागाची आपल्याला कटिंग करून घ्यायची आहे. ही पट्टी तुम्ही दोन इंचाचीही घेऊ शकतात. नंतर गळ्याच्या बाजूला ती पुढचा कोना कटिंग करून घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने फोल्ड करून ती आपल्याला गळ्याच्या बाजूला बरोबर ठेवून घ्यायची आहे आणि पाव इंच किंवा एक पॉईंट इतकं अंतर सोडून शिलाई करून घ्यायची आहे. जर तुम्ही दोन इंचाची पट्टी घेतली असेल तर तुम्ही पाव इंच इतकं मार्जिन सोडत शिलाई करून घ्यायची आहे आणि तुम्ही दीड इंचाची पट्टी घेत पट्टी घेतलेली असेल तर तुम्ही पाव एक पॉईंट इतकं अंतर मार्जिन सोडत शिलाई करून घ्यायची आहे. गोल गळ्याच्या बाजूला, पुढच्या बाजूला आणि मागे गोल जागेवर आपल्याला हळूवारपणे शिलाई करायची आहे. पायपिंगची पट्टी ही अशा पद्धतीने आपल्याला ओढून शिलाई करायची आहे. म्हणजे Paiping जेव्हा आपण बाजू पलटवतो ना तेव्हा छान अशी Paiping बसते. आपल्याला Paiping करत असताना ब्लाऊज पीस हा अजिबात ओढायचा नाही, ब्लाऊज अजिबात कुठेही खेचायचं नाही. आपल्याला फक्त पायपिंगची ही पट्टी आहे ना ही ओढत सरळ ओढत आपल्याला त्याच्यावर मार्जिन सोडत शिलाई करून घ्यायची आहे. गळ्याच्या गोल बाजूला हळूवारपणे शिलाई करायची आहे. गोल आकार अजिबात चुकू द्यायचा नाही. अशा पद्धतीने मी पूर्ण ब्लाऊजला पाव इंच इतकं मार्जिन सोडत हळूवारपणे शिलाई करून घेतलेली आहे.
शेवटी आपल्याला कटिंग करून बरोबर अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचं आहे आणि शिलाई करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने शिलाई झाल्यानंतर आपल्याला पूर्ण ब्लाऊज बघून घ्यायचं आहे. तर Paiping ही आपण जेव्हा पायपिंगची पट्टी ओढत ओढलेली आहे त्याच्यामुळे ती आपोआप पायपिंगच्या बाजूला फोल्ड झालेली आहे, तुम्ही ती बघू शकता. जिथं गोल आकार आहे तिथं तर आपोआपच ती फोल्ड झालेली आहे. पुढे आणि मागच्या बाजूला गळ्याच्या गोल आकारावर आपल्याला थोडे बारीक कट मारून घ्यायचे आहेत. बघा मागच्या गळ्याच्या बाजूला किती छान अशी फोल्ड झालेली आहे, म्हणजे आपल्याला Paiping करायला अगदी छान अशी सो सोपं जातं. अशा पद्धतीने नंतर ती आपल्याला फोल्ड करून घ्यायची आहे आणि तिच्या अगदी कडेने आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे. शिलाई करत असताना आपल्याला तिच्यावर अजिबात जाऊ द्यायची नाही. पायपिंगच्या अगदी कडेकडेने शिलाई मारायची आहे, म्हणजे ब्लाऊजला छान अशी फिनिशिंग येते. इथं आपल्याला जी पायपिंगची पट्टी आहे ती आपोआप फोल्ड झालेली आहे, ती अगदी बरोबर ब्लाऊजच्या बाजूला आपल्याला हाताने हाताने बरोबर बाजूला करायचं आहे, तर Paiping आपोआप तिची तिचीच तयार होते. अशा पद्धतीने मी हळूवारपणे Paiping करून घेतलेली आहे. ती आपल्याला ब्लाऊजच्या बाजूला थोडंसं अशा पद्धतीने करून घ्यायचं आहे आणि कडेने शिलाई करून घ्यायची आहे. जिथं गोल आकार आहे तिथं आपल्याला थोडं काळजीपूर्वक शिलाई करायची आहे, म्हणजे गोल आकार हा अजिबात चुकायला नको. अशा पद्धतीने तुम्ही जर Paiping केली तर पायपिंगची ही अगदी सोपी अशी पद्धत आहे, एकदा नक्की ट्राय करून बघा. जर तुम्हाला अशा पद्धतीने Paiping करायला आवडलं असेल तर मला नक्की कमेंट्समध्ये नक्की कळवा. अशा पद्धतीने मी पूर्ण ब्लाऊजला Paiping करून घेतलेली आहे. छान अशी गोल कडक अशा पद्धतीने अशी Paiping तयार होते. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्स करून मला नक्की कळवा. अशा पद्धतीने एकदा Paiping नक्की ट्राय करून बघा. शेवटी तुम्ही ब्लाऊजची फिनिशिंग बघू शकता. अगदी छान असा गोल आकार आलेला आहे आणि Paiping ही अगदी बारीक, तुम्ही तुमच्या आवडीनुसार बारीक किंवा जाड तयार करू शकता. छान अशी कडक दोघंही बाजूंनी छान Paiping अशी झालेली आहे. बघा किती छान अशी Paiping तयार झालेली आहे. कुठेही कमी जास्त अशी झालेली नाही आणि पायपिंगच्या अगदी कडेने शिलाई करून घेतलेली आहे.
ब्लाऊजला किती छान असा लुक आलेला आहे. मी गोल्डन कलरच्या ब्लाऊजला ही ब्लॅक कलरची Paiping करून घेतलेली आहे आणि Paiping ही अगदी छान अशी बसलेली आहे, गोल अशी आणि एकदम बारीक. चला तर हा छोटासा व्हिडिओ तुमच्यासाठी. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्स करून नक्की कळवा.